नमस्कार, आपण पाहताय lokrajyanews24. पाहुयात महत्त्वाची बातमी. लहान मुलगा कुत्र्याला दगड मारत असल्यानं त्याला दगड मारू नको असं सांगितल्यानं त्यांच्या मोठ्या भावानं तरुणाच्या डोक्यात दगड घालून जबर जखमी केले. याबाबत अथर्व लोखंडे याने सहकार पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार पोलिसांनी दत्ता आडगळे याच्यावर गुन्हा दाखल केला. ही घटना तळजाई माता वसाहतीतील एका हॉटेलच्या चौकामध्ये 29 ऑगस्ट रोजी दुपारी 4 वाजता घडली. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी याच्याकडे कुत्रा आहे, त्याला फिरायला घेऊन गेला असताना दत्ता आडगळे याच्या लहान भावानं कुत्र्याला मारलं होतं. फिर्यादी विनायक हॉटेल चौकात थांबला असताना दत्ता आडगळे आला आणि त्याने फिर्यादीला तू माझ्या लहान भावाला काय बोललास असं म्हणून शिवेगाळ करू लागला. तेव्हा फिर्यादी यानं तुझ्या भावानं माझ्या कुत्र्याला मारल्यानं कुत्र्याला मारू नको असं समजावून सांगत होतं असं सांगितलं. पण दत्ता यानं काहीही एक न ऐकता फिर्यादीला धक्का देऊन हातानं मारहाण केली. त्याच्यापासून बचावासाठी फिर्यादी पळून जाऊ लागला. तेव्हा दत्तानं त्याला पकडून तेथे पडलेला दगड डोक्यात घालून फिर्यादीला जबर जखमी केले. हवालदार संतोष जोशी तपास करत आहेत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या lokrajyanews24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.